नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र. नॉर्थ बे कोरल आयलंडला जाताना मोठ्या बोटीतून आणि छोट्या छोट्या बोटीतून किनाऱ्यावर जावं लागलं. दोन तीन दिवसात मोठ्या बोटीतून छोट्या बोटीत, पुन्हा छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत ही सवयच होऊन गेली. कुणाचाही आधार न घेता आम्ही चढत आणि उतरत होतो. नॉर्थ बेचा किनाराच फक्त प्रवाशांना पाहायला मिळतो. बेटावर आत जायला परवानगी नाही आहे, कारण ते संपूर्ण बेट खाजगी मालकीचं आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. त्यामुळे किनाऱ्यावरच थोडं पुढे छोटी छोटी दुकानं लावलेली आहेत आणि लाकडाचे ओंडके टाकून प्रवाशांची बसण्याची सोय केलेली होती. समुद्र किनारा तिथला उथळ आहे, त्यामुळं प्रवाशांना पोहायचा आनंद घेण्यास मजा वाटत होती. खूप जलक्रीडा केली तरी पाण्याबाहेर पडावं असं वाटतच नव्हतं. पाणी आणि किनारे स्वच्छ होते. वेगवेगळ्या रंगाचे आणि आकाराचे दगड, शंख शिंपले आम्ही गोळा केले. समुद्रफेसाचे दगडही बरेच होते, ते सगळे गोळा केले. समुद्र स्नानानंतर गोड्या पाण्याच्या स्नानाची सोय पण तिथे होती. <laughs> दहा रुपयाला दोन लिटरची बाटली अंगावर ओतून घ्यायची की झालं स्नान. ही सर्व मजा लुटून पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. दुपारी रॉस आयलंडला जायचं होतं. रॉस आयलंड पोर्ट ब्लेअरच्या जवळच आहे. आज हे द्वीप नौसैनिकांच्या ताब्यात आहे. रॉस आयलंड अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत इंग्रज आणि जपानी लोकांच्या ताब्यात होतं. जपानी बोटीसाठी बांधलेला धक्का आज तिथं उपलब्ध आहे. रॉस आयलंडमध्ये जाताना पोर्ट ब्लेअरच्या बोटीनं जावं लागतं. रॉस आयलंडला उतरल्यावर समोरचं दृश्य बघून लोक आनंदित होतात. आत जायला सुंदर कमान आहे. प्रवेश शुल्क आणि कॅमेरा शुल्क घेतलं जातं. हरणं, बदकं, मोर हे सगळेजण आपलं स्वागत करतात, कारण ते तिथेच मोकळेपणाने हिंडताना दिसतात. प्रवाशांना बसण्यासाठी, डबे खाण्यासाठी टेबल खुर्चीची सोय एका चौथऱ्यावर केलेली आहे.
खूप मोठा परिसर आहे हा. तिथं जुन्या इमारती, सैनिकांसाठी बॅरॅक्स, चर्च, मुख्य कार्यालय अशा इमारती दिसल्या. नारळाची झाडं आणि इतर पुष्कळ प्रकारची झाडं आम्ही पाहिली. बेलफळाची झाडं पण दिसली. पूर्वी इंग्रजांच्या काळात तोफांचा आवाज होता. तिथं आता सुकलेल्या पानांचा आवाज ऐकू येतो. एक चक्कर मारणं ह्या उद्देशानं आम्ही चालत गेलो. आजूबाजूला सर्वत्र समुद्राच्या लाटांचाच आवाज येत होता. इथं एक सिनेमागृह आहे. तीन वाजता इथं सावरकरांच्या जीवनावर आधारित एक शो दाखवला जातो. पण त्या शोला आमच्याखेरीज कुणीच नव्हतं. सिनेमा पाहत असताना कैद्यांचे हाल पाहून डोळ्यातून पाणी येऊ लागलं. एखादा कैदी जर इंग्रजांच्या त्रासाला कंटाळून मेला किंवा अर्धमेला झाला तर त्याला अक्षरशः समुद्रात फेकून देत असत. जेवणात अगदी जळालेल्या रोट्या आणि थोडीफार भाजी ताटात फेकत असत. खाली पडलेल्या रोट्या किंवा भात मातीमोल होई. एक तासाचा हा पूर्ण कार्यक्रम बघून मन अत्यंत दुःखी झालं. विमनस्क अवस्थेतच शो संपला. बाहेर आल्यावर कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. रॉस द्वीप इंग्रजांच्या राजधानीचं शहर होतं. त्यांनी हे द्वीप कैद्यांकडून जंगल साफ करून राजधानी म्हणून अंमलात आणलं. इथून भारतात येणं फार अवघड होतं. म्हणूनच स्वातंत्र्य सैनिकांना काळ्या पाण्याची शिक्षा म्हणून इथं ठेवत. त्यांच्या या बलिदानाने आज आपण स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेत आहोत. त्या स्वातंत्र्य सैनिकांना माझे त्रिवार अभिवादन. नमस्कार. पोर्ट ब्लेअरकडे जाणारी शेवटची बोट चार वाजता होती. त्या बोटीतून आम्ही परत फिरलो. मन सुन्न झालं होतं. सूर्यास्त दिसला आणि समोरचा लाल गोळा समुद्रात लुप्त झालेला दिसला. त्यावेळी आम्ही पोर्ट ब्लेअरला पोहोचलेलो होतो.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.